तर आता शिवानी पण तयार झाली होती आणि आता लावायची होती हळदी halad. तर इथं सगळेजण तयार झाले होते. आम्ही पण सगळ्यांनी पिवळ्या साड्या घातल्या होत्या. इथं बाजूनी कपडा लावला होता व्हाईट क-, पांढरा, कारण की हवा खूप सुटली होती आणि जे आम्ही दिवे लावले होते ते विजत होते, त्याच्यामुळे हे चौकडून एक पडदा लावला होता. इथं चौरंग मांडला होता आणि त्याच्यावर बसवलं होतं. शिदोरी वगैरे ठेवली होती आणि शिदोरीवर जे आपण दिवे करतो ह्याचे किती काय गव्हाच्या पिठाचे, तर ते दिवे लावले होते पाच. आणि तिथं आता शिवानीला बसवलं होतं. सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे लावलं. वाटा आणि वरवंटा जो आहे त्याला पण हळदी कुंकू लावलं. पाच जणींनी मिळून सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं. इथं सगळ्या माझ्या चुलत्या, आजी, मावशी, मामा सगळेजण होते, मामी सगळेजण होते इथं.
काय झालं काय झालं?
यांनाच येतंय म्हणतो मी जवळ बसते. एक म्हणा मग म्हणू लागते. चौरंग संभूजी माळ्यानं त्यानं रजी खदिली, त्यानं रजी खदिली, चौरंग संभूजी माळ्यानं, चौरंग संभूजी. हळदयाली आठ पाना, हळदयाली आठ पाना, हळदयाली नऊ पाना, हळदयाली नऊ पाना, हळदयाली दहाव्या पाना, हळदयाली दहाव्या पाना, हळदयाली अकरा पाना, हळदया.
तर आता सगळ्यांचे हळदीचे जे गाणे असतात ना ते पण म्हणून झाले होते. मी थोडेसे इथं कट केलेले आहेत कारण खूप मोठं व्हायला होतं ते व्हिडिओ, खूपच मोठा व्हायला होता त्यामुळं. आणि आमची माही पण जागीच होती, तिनं पण ह्या सगळ्या गोंधळामुळं म्हणजे हळदीमुळं काय तिला पण झोप येत नव्हती आणि गाणे पण चालू होते. मिस्टर आमचे बसले होते तिला घेऊन. तर आता इथं गाणे म्हणून झाल्याच्या नंतर सगळ्यांनी शिवानीला halad वगैरे लावली आणि इमोशनल होली होती शिवानी, खूप <laughs> रडू लागली होती कारण सगळेजण मिळून तिला आता halad लावायली होती. तिचा आजचा इथं शेवटचा दिवस होता, म्हणजे शेवटची रात्र होती. उद्या सकाळी लग्न वगैरे लागणार होतं. तर इथं आता सगळ्यांनी halad वगैरे लावली आणि halad लावताना खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं आम्ही पण. सगळ्यांनी एकमेकाला halad लावली, डान्स वगैरे ते पण तुम्हाला ब-, म्हणजे ते पण भरपूर जणांनी केले. तर इथं मस्त धिंगाणा चालला होता. आत्यानी आणि आत्यानं आईला खूप म्हणजे खूप जास्त भरवलं होतं नणंद भाऊजाईनं. तर इथं सगळ्यांचाच खूप सगळा गोंधळ होत चालला होता आणि कोण कोणाला म्हणजे जे पिल्लू आहे ना, पिल्लू म्हणजे काय ते कोमलचं पोरगं आहे ना, ते तर त्याला ते तर त्याच्या मम्मीला ओळखतच नव्हतं, कारण पूर्ण तोंड जे आहे ना ते पूर्ण हळदीनं भरवलं होतं, त्याच्यामुळे ती ओळखतच नव्हतं. आणि माहीनं पण तसंच केलं होतं, आमच्याकडे बघून रडायलाच लागली.
त्याच्यामुळं थोडा थोडा वेळ शांत बसलो आणि नंतर तोंड धुतल्याच्या नंतर वापस एकदा वापस म्हणजे तोंड धुतल्याच्या नंतर वापस आणखीन halad लावली होती. आणि आम्ही इथं भरपूर फोटो वगैरे क्लिक केले. सगळ्यांची halad वगैरे लावून झाल्याच्या नंतर हे बघा आमची माही कशी बघायला लागली माझ्याकडे. कॅमेराकडे म्हणलं तर बघत पण नव्हती, म्हणजे बघायला लागली होती पण ती झोपेत होती, खूप जास्त तिला झोप यायला लागली होती. आणि इकडं आत्याची आणि आईची बघा halad केवढी जोरात खेळायला चालू आहे, कारण दोघींनी एकमेकाला खूप म्हणजे खूप जास्त भरवलं भरवलं होतं. आणि इकडं आता शिवानीचा मळवट भरायला चालू होतं. ही आहे ब्ल्यू साडीवाली आहे माझी बहीण आणि येलो साडीवाली आहे मावशी. तर त्या दोघींना मिळून तिचा मळवट वगैरे भरला आणि जे काय म्हणते त्याला मंडवळ वगैरे आहे तर ते लावलं. आणि हातामध्ये जो हे असते काय म्हणते त्याला दोरा आणि हळकुंड ते पण बांधलं होतं. तर आमच्या मिस्टरांना पण कुणीतरी लावली होती, ते मला तर माहीत बी नव्हतं. आणि इकडं पिल्लू बघा कसा कोमलकडे बघून रडायला लागलेला आहे. तर तसंच करत होता कारण त्याला ओळखूच येत नव्हती त्याची मम्मी. आणि नंतर इकडं आईनं शिवानीची नजर काढली, कारण आई ती आई असती. लेकरं किती जरी मोठे झाले तर आईसाठी लेकरं छोटेच असते तर लहानच असते. तर आईनं इथं नजर काढायली होती, तिचं बघून मलाच रडायला येलं आणि शिवानी पण रडायला लागली. कधी पण मी हा म्हणजे आतापर्यंत जेव्हा पण मी हा व्हिडिओ बघते ना तेव्हा मा माझे म्हणजे डोळे पाणीच थांबत नाही, कारण हे जे असते ना ते. आणि शिवानीकडे बघितलं की मग तर आणखीनच जास्त रडायला यायला लागलं होतं, कारण आता शिवानी माझी सगळ्यात छोटी बहीण आहे आणि आता तिचं पण लग्न होईल आहे. त्याच्यामुळं कधी आम्ही एवढे मोठे झालो, आमच्या तिघीचे पण लग्न झाले, एवढा वेळ कसा गेला ते कळलं पण नाही एवढ्या फास्ट. कधी कधी वाटतंय आम्ही एवढ्या लवकर मोठे पण झालो, आमचे लग्न पण झाले आणि आम्हाला लेकरं पण झाले.
You know I said yes. You know I said yes.
Oh man, you need some headphones, bro.
You know I said yes.
You so funny.